आज आपण झटपट होणारी आणि अतिशय पौष्टिक अशी करडईची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. करडईची भाजी ही दिसण्यासाठी अगदी पालकासारखीच असते. तर करडईचं इथे एक पान आपण बघू शकताय. एकदम ताजी ताजी अशी एक जुडी भाजी मी येथे साफ करून ठेवली. भाजी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी निवडून घेताना फक्त भाजीची पाने पाने घ्यायची आणि सेंटरचा पार्ट मात्र जिथपासून कवळा आहे तिथपासून देठासकट तोडून घ्यायचा. या पद्धतीने भाजी घेतली तर भाजी करताना फक्त पाने येत नाही, थोडासा देठाकडचा पार्टही येतो, त्यामुळे भाजीचा लदगा होत नाही, एकदम मोकमोकळी अशी भाजी होते. बघू शकताय सेंटरचा पार्ट अगदी फुलासारखाच कोवळा घेतलेला आहे. तर भाजीच्या मध्ये किडे असण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम मोकळ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन 3 ते 4 पाण्याने भाजी साफ करून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकून साफ केली तर योग्यच. त्यानंतर थोडी थोडी करून येथे सर्व भाजी कट करून घेतली. त्यानंतर भाजीसाठी 3 चमचे शेंगदाणे घेऊन ते जाडसर मिक्सरमधून काढून घेतले. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 मिरच्या आणि लसूण मिक्सरला काढून घ्यायचा. लसूण घालताना थोडासा जास्त घालायचा म्हणजे भाजी टेस्टी होते. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये 1 चमचा तेल घालून त्यामध्ये जिरे घातले. जिरे थोडेसे लालसर झाल्यावर त्यामध्ये मिरची आणि लसूणचं वाटण घालून थोडंसं तेलामध्ये हलवून घेतलं. जेवढा जास्त लसूण आपण भाजीमध्ये घालू तेवढी भाजी चविष्ट होते, त्यामुळे लसूण थोडासा जास्त घालायचा. त्यानंतर कढईमध्ये कट करून ठेवलेली करडईची सर्व भाजी घालायची. भाजी एकदा तेलामध्ये हलवून घ्यायची म्हणजे सर्व भाजीला तेल व्यवस्थित पसरलं जातं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि परत मीठ भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कपापेक्षा कमी पाणी घेऊन भाजीमध्ये घातलंय. एकदा हलवून घ्यायची भाजी आणि कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची भाजीला. तर झाकण उघडल्यानंतर भाजी 50% शिजलेली दिसते, त्यामध्ये पाणीही आहे. तर त्यामध्ये जाडसर काढलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलाय. भाजी एकदा परत हलवून घेतली आणि मीडियम गॅस ठेवून भाजीतलं सर्व पाणी आटून घ्यायचं. तर थोडीशी ओलसर भाजी पाहिजे असेल तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि एकदम ड्राय अशी भाजी पाहिजे असेल तर थोडासा हाय गॅस करून हलवत हलवत भाजीतलं पाणी आटून घ्यायचं. तर तयार झालेली आहे येथे आपली करडईची भाजी.
ही भाजी एकदम पौष्टिक आहे. याचे अनेक औषधीय फायदे पण आपल्या शरीराला भेटतात. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर रात्रीच्या जेवणासाठी हा उत्तम बेत आहे. मी सांगितलेल्या सोप्या पद्धतीने करडईची ही भाजी नक्की करून बघा, सर्वांना नक्की आवडेल.